अजितदादांच्या फेसबुक पेजकडून एका ॲडल्ट कंटेंट पेज, म्हणजे जिथे उत्तेजक अशा प्रकारचा अश्लील आशय पाहायला मिळतो, अशा ठिकाणचं एक पान पेज फॉलो करण्यात आलं. पेज चुकून फॉलो केलं गेलं की जाणीवपूर्वक कोणी हॅक केलं होतं का अकाउंट, याची चर्चा नेटकऱ्यांमध्ये सुरू झाली आहे. अजित पवारांच्या या पेजवरून असा प्रकार घडल्यानं सोशल मीडियावर अनेक मीम्सही व्हायरल झाल्या. पाहूयात नेमका काय प्रकार घडला होता.
सोशल मीडियावर एखाद्या सेलिब्रिटीच्या पेजवर लहानशी गोष्ट जरी घडली तरी त्याची चर्चा ही अगदी पंचक्रोशीत होते. आणि हे पेज तर महाराष्ट्राच्या राजकारणातल्या सर्वाधिक चर्चेतल्या सेलिब्रिटी नेत्यांपैकी एक अजित पवारांचं आहे आणि त्यामुळं चर्चा रंगणार हे स्वाभाविकच. चर्चेचा रंग हा काहीसा हॅकिंगची शक्यता वर्तवणारा गडद आहे. झालं असं की 18 सप्टेंबरच्या रात्री अजितदादांच्या फेसबुक पेजवरून अडल्ट कंटेंट पेज फॉलो करण्यात आलं. आधी केवळ 4 पेजेसला फॉलो करणारं दादांचं पेज हे आज सकाळी 5 पेजेसला फॉलो करतंय असं नेटकऱ्यांच्या लक्षात आलं. Parth Ajit Pawar, NCP speaks official, Praful Patel, Sunil Tatkare, 18 सप्टेंबरच्या रात्री पगलेट क्वीन. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून याबाबत कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. तर विरोधकांनी सावध भूमिका घेतली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सोशल मीडिया हँडल फेसबुक पेजवरती काही आक्षेपार्ह पेजला काल रात्री काही अज्ञात लोकांकडनं फॉलो करण्यात आलं. त्या संबंधातली रितसर तक्रार ही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सायबर पोलिसांकडे करणार आहोत. तात्काळ अजितदादाची प्रतिमा मलिन करणाऱ्याला शोधून त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं करण्यात येणार आहे.
हे नेमकं कसं झालं हे चौकशी आणि कारवाईनंतर समोर येईलच. मात्र यामुळं नेटकऱ्यांना चघळण्यासाठी आणि मीम्स बनवण्यासाठी नवा विषय मिळालाय. नेटकऱ्यांनी ही संधी अजिबात सोडली नाहीये. या सगळ्या प्रकाराचे स्क्रीनशॉट काढून व्हायरल करणाऱ्यांवर सुद्धा कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा पक्षानं दिलाय. सायबर तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार यामागे 2 कारणं असू शकतात.
नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार अकाउंट हॅक झाल्याची शक्यता असू शकते. हा एक टेक्निकल पार्ट आहे. पण दुसरा टेक्निकल पार्ट जर आपण बघायला गेलो तर जो अकाउंट आहे, जे पेज आहे, त्या पेजला ॲडमिन्स किंवा सब ॲडमिन्स असतील तर त्या कुठल्याही सब ॲडमिनकडून जरी कुठल्याही पेजला लाईक, शेअर, कमेंट केलं गेलं तरी दिसताना ते सेमच दिसणार आहे. त्यामुळे ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की हा एक ज्याला ऑथराईज ॲक्सेस दिलेला आहे त्याच्याकडून सुद्धा चूक झालेली असू शकते.
सध्याचा तात्पुरता उपाय म्हणून अजित पवारांच्या अकाउंटची फॉलोईंग लिस्ट, म्हणजे या अकाउंटवरून ज्यांना फॉलो करण्यात आलंय त्यांची यादी ही हाईड करण्यात आली आहे. प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रत्येक युजरसाठी आपली फॉलोईंग, फॉलोअर्स लिस्ट हाईड किंवा प्रायव्हेट करण्याचा पर्याय असतोच. आता दादांच्या प्रकरणात नेमकी कुणाची चूक होती याचा शोध घेण्यात येतोय. ही चूक करणाऱ्यावर कारवाईही करण्यात येईल. मात्र यातून अनेक राजकीय नेत्यांना सोशल मीडिया वापरण्याबाबत काळजी घेण्याचा धडा मिळालाय हे नक्की. पुण्याहून ज्ञानेश्वर चौतमलसह विक्रांत शिंदे, Pudhari News, मुंबई.